श्रोते हो नमस्कार. नुकताच आमच्या सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये अश्विनी जप्तीवाले स्मृती संजीवन पुरस्कार वितरणाचा सोहळा संपन्न झाला. यावर्षीचा हा पुरस्कार रेडिओ फाउंडेशनच्या CEO सौ धनश्री वाघ पाटील यांना देण्यात आला. प्रमुख पाहुणे होते माजी परराष्ट्र सचिव आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे. ते या रेडिओ फाउंडेशनचे संचालक अध्यक्षही आहेत. नेमकं रेडिओ फाउंडेशन म्हणजे काय, त्याचं काम कसं चालतं आणि ज्ञानेश्वर मुळे यांचे उद्बोधक असे विचार आजच्या या व्हिडिओतून आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. चला तर मग उत्सुकता न ताणता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
शिवाय अशक्यच आहे असं म्हणायला हरकत नाही. रेडिओ वेलफेअर फाउंडेशन म्हणजेच Rescuing Every Distressed Indian Overseas याचे फाउंडर आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सरच आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही 26 देशामध्ये आमची टीम रेडिओची कार्यरत आहे. संस्थेचं कार्य थोडंसं डिटेलमध्ये सांगेल, कारण आज प्रत्येक घरातली प्रत्येक एक एक का असेना व्यक्ती ही विदेशामध्ये असते आणि आपल्याला प्रत्येकाला एवढंच माहिती आहे की विदेशात गेले खूप चांगलं पेमेंट आहे, खूप चांगलं त्यांचं लाईफ आहे. पण विदेशात राहत असताना अशा अनेक अडचणी येतात ज्याचा अनुभव जो आहे ती वेळ प्रत्येक त्या कुटुंबावर आल्याशिवाय कोणालाच कळत नाही. तर याच सगळ्या अडचणींमध्ये अडकलेल्या लोकांसाठी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर यांच्या प्रेरणेने चालू असलेल्या मुवमेंट ऑफ पॉझिटिव्हिटी म्हणजे चांगुलपणाची चळवळ याच्याच अंतर्गत ही रेडिओ ही चळवळ सुरू झाली. 4 वर्ष झाली मी स्वतः माहिती अभावी ही लोक तिथे अडचणीत येतात आणि अडचणीत अडकून राहतात. तर या अडचणीत असलेल्या लोकांसाठी लोक आणि विदेश मंत्रालय किंवा एम्बेसीज काउन्सुलेट असतील यांच्यामधला दुवा म्हणून रेडिओ ही संस्था कार्यरत आहे. मी पुण्यातून त्याचा सगळं ॲज अ CEO सगळा कॉर्डिनेशनचा पार्ट पाहते आणि या व्यतिरिक्त आमचे 26 देशामध्ये वेगवेगळे ॲडव्हायझर्स आहेत जे तिथले त्या त्या देशातले खूप चांगले उद्योजक आहेत. त्यातले बरेचसे जे आहेत ते प्रवासी भारतीय सन्मान त्यांना मिळाला आहे, जो विदेशातल्या लोकांसाठीचा जो राष्ट्रपती पुरस्कार असतो ज्याला खूप महत्त्व आहे, तर असा सन्मान त्यांना आहे. त्यांच्या शब्दाला एम्बेसी आणि काउन्सुलेटमध्ये खूप चांगलं मान आहे. अशा लोकांची टीम आमची रेडिओची आहे आणि 24 तास माझ्याच प्रमाणे तेही कधीही त्या देशात कुणाला अडचण आली तर मदतीसाठी ते पूर्णपणे तयार असतात. खूप साऱ्या आणि अशा वेळेला आम्हाला काउन्सुलेटकडूनच कळलं नंतर खूप दिवसांनी, 15 दिवसांनी, की तो कुठल्या तरी एका हॉस्पिटलमध्ये खूप म्हणजे सिरियस कंडिशनमध्ये आहे. त्याच्यावरती 4-5 ब्रेनच्या त्या डोक्यावरती सर्जरीज झाल्या होत्या. त्याचं अर्ध स्कल हे काढून टाकलं होतं कपाळापासून इथपर्यंत आणि तर त्याला म्हणजे तो एकदम जाण्याच्याच ह्याच्यावरती होता, पण त्यांना तिथे त्याचा व्हिसा नसल्यामुळे मेडिकल खर्च तिथे त्याला शक्य नव्हता आणि त्याला भारतात आणणं खूप गरजेचं होतं. अशा वेळेला फक्त आम्ही आमचं जे कार्य आहे की भारतात परत आणण्याचं तितकंच न करता त्याचबरोबरीने त्याला इथे आल्यानंतर सपोर्ट करणं हे आमचं एक पुढचं आम्ही कर्तव्याचा भाग म्हणून ती जबाबदारी उचलली. ससून रुग्णालयाच्या टीमबरोबर बोलून आम्ही त्याला तिथे ससूनमध्ये दुबईहून डायरेक्ट ससूनला आणून त्याला ॲडमिट केलं आणि पर्सनली सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालून ससूनच्या मार्फत त्याची पूर्ण जी कवटी बसवण्याची जी ही आहे शस्त्रक्रिया आहे जी खूप अवघड होती आणि खूप चॅलेंजिंग होती, ज्याच्यामध्ये 1% हा सक्सेसफुल रेट असतो, अशी शस्त्रक्रिया ससूनच्या मदतीने केली आणि गेल्या 4 दिवसापूर्वीच तो हिंगोलीला खूप छान प्रकारे परत गेला तो मुलगा. आणि त्यावेळेला जेव्हा डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सरांचं नाव घेतलं जातं त्यावेळेला मला स्वतःला माहिती आहे की कशा पद्धतीने तो रिस्पॉन्स येतो. हे फक्त त्यांनी जे काम केलेलं आहे त्याचंच सगळं हे देणं आहे. तर त्याच्यामुळे हे जे काही कार्य आहे त्याचं सगळ्याचं श्रेय मी सरांनाच देईल. माझ्याबरोबर माझे मिस्टर आलेत, कमलेश पाटील, मुलं दोघं आलेली नाही आहेत, स्वरदा आणि स्वराज. त्यांच्या मदतीशिवाय आणि त्यांच्या सहकार्याशिवाय हे कुठलंही कार्य शक्य नाही आहे, कारण 24 तासात कधीही माझा फोन वाजतो आणि मला माझ्या कामाला लागावं लागतं. तर घरच्यांचा सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, सुनंदाताईंचे मनपूर्वक धन्यवाद, कारण हे जे मी मनोगत व्यक्त करते यातून तुम्हाला एक माहिती मिळते आणि हीच माहिती तुम्ही जेव्हा सगळेजण कुठल्याही व्यक्तीला तुमच्या नातेवाईकांशी जे विदेशात असतील त्यांच्याबरोबर तुम्ही शेअर करू शकता. इनफॅक्ट तुम्ही ती करावीच असं माझं एक निवेदन आहे, विनंती आहे की माहिती नाही कुणावर काय वेळ येईल आणि त्यावेळेला ते इथे तिथे कुठेतरी जाणार, कुठल्या तरी मंत्र्यांकडे जाऊन बसणार आणि त्या चिठ्ठ्या घेणार, त्याचा ज्याचा काहीच उपयोग नसतो. तर ही जर माहिती तुमच्याकडे असेल तर त्या माहितीमुळे मे बी तुम्ही कुठल्या तरी कुटुंबाला उभं राहण्यासाठी मदत करू शकता. तुम्हीच एक माध्यम होऊ शकता त्या व्यक्तीला परत आणण्यासाठी किंवा त्या कुटुंबाला वाचवण्यासाठी. तर त्यामुळे माझी विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत या कार्याची माहिती तुम्ही पोहोचवा, जे विदेशात आहेत त्यांच्याशी यावरती बोला, चर्चा करा. आणि
इंजिनियर झाली असते. म्हणजे एक अशा प्रकारचं ज्याला प्रॉमिसिंग पर्सनॅलिटी, प्रॉमिसिंग लाईफ ते जेव्हा विझतं तेव्हा समाजाचं किती नुकसान होतं हे शब्दामध्ये वर्णन करता येत नाही. आणि म्हणून या गोष्टीचं वैषम्य वाटतं की एक तरुण मुलगी पावसामुळे किंवा खड्ड्यामुळे अपघात व्हावा आणि त्याच्यात ती जावी, हे फक्त कुटुंबासाठी दुर्दैव नाही आहे, हे संपूर्ण समाजाचं दुर्दैव आहे.
आणि अशा हा आता हळूहळू सगळ्या क्षेत्रात पसरत चालला. हे खड्डे सांस्कृतिक क्षेत्रात आलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. सगळे समाज एकमेकांशी वेगवेगळ्या पद्धतीने भांडतात. देशाचे रिसोर्सेस काही बदलणार नाहीये, संसाधनं बदलणार नाहीये. कशा प्रकारे त्याचा उत्तम वापर करून संपूर्ण देशाला पुढे न्यायचा असा समग्र विचार करणाऱ्या माणसांची संख्या फार कमी आहे. का कोणी महानगरपालिकेने असा विचार करू नये की या शहरामध्ये एकही तरुण व्यक्ती जी आहे किंवा खरं तर एकही व्यक्ती जी आहे, एकही नागरिक अपघाताने मरणार नाही, हे आमचं टार्गेट. शून्य बजेट नावाची एक कन्सेप्ट होती ना, झिरो बजेट, झिरो डेथ का नाही होऊ शकत? आणि हे जोपर्यंत होऊ शकत नाही किंवा असा विचार आपल्या समाजामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सगळे त्याचे मूक साक्षीदार आहोत, भागीदारही आहोत. कारण वाले फाउंडेशन करतायत तेच काम अश्विनीच्या मार्फत रेडिओ करते आहे. आणि ते एवढंच की आपल्याला जे लोक दिसत नाही, जे लोक आपल्याला ज्याची कल्पना नाही आहे, त्यांच्या सुखदुःखाची आपल्याला पर्वा पण नाही, अशा लोकांना मदत करण्यासाठीचं काम जे आहे ते रेडिओ संस्था करते आहे. हे तिचं वैशिष्ट्य आहे. म्हणून आजचा हा जो पुरस्कार आहे तो म्हणजे त्या पुरस्काराला अतिशय योग्य अशी व्यक्ती तुम्ही निवडलेली आहे. आणि मला आहे काही गोष्टी आपला अनुभव, आपला जो अनुभव आहे या विषयावर, ही अशी भारतातली एकमेव संस्था आहे जी विदेशात फसलेल्या, अडकलेल्या, संकटात सापडलेल्या भारतीयांची सुटका करण्यासाठी मदत करणारी संपूर्ण भारतातली एकमेव संस्था आहे जी शासकीय नाही, जिला आजपर्यंत शासनाची एक रुपये सुद्धा मदत मिळालेली नाही आणि ज्या संस्थेनं शेकडो लोकांना भारतामध्ये परत आणलेलं आहे. आमची संपूर्ण व्यवस्था जी आहे ती पूर्णपणे जनकेंद्रित आहे. इथं ती जशी निःशुल्क काम करते तसेच 26 देशामध्ये आमची मित्रमंडळी जी आहेत ती सल्लागार म्हणून तिथे, आणि ती सगळी त्या ठिकाणी प्रस्थापित झालेले लोक आहेत, ते त्या ठिकाणी सल्लागार म्हणून काम करतात. आणि जेव्हा आम्ही म्हणतो की केनियामध्ये कोणीतरी अडकलेला आहे, आम्हाला फक्त एक फोन करायची हे असते, फोन केला की तिथली जी व्यक्ती आहे आमची ॲडवायझर, लगेच ॲक्शन मोडमध्ये येते. काय झालं, कुठल्या हॉस्पिटलमध्ये व्यक्ती आहे किंवा तिला कसला ॲक्सिडेंट झाला, कसली गरज आहे. मग याच्यामध्ये काय असतं, हे निस्तुक साधन असतं. याच्यामध्ये तुम्हाला भारतीय राजदूतावासाबरोबर संपर्क करावा लागतो, तुम्हाला स्थानिक हॉस्पिटल अथॉरिटीजबरोबर संपर्क करावा लागतो, तुम्हाला स्थानिक प्रशासनाबरोबर संपर्क करावा लागतो आणि मग त्या सगळ्यातून की नेमका मार्ग काय आहे. भारत सरकारही मदत करतं, पण भारत सरकार सगळीकडे पोहोचू शकत नाही, पण आपण जनता जी आहे ती पोहोचू शकतो सगळीकडे. ही जनतेची ताकद आहे. तर त्यामुळे तेव्हा मला असं वाटतं की प्रत्येक असा तरुण असो, वृद्ध असो, कुठल्याही वयातली व्यक्ती असो, तिचा अपघाती मृत्यू होणं याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठलीही नाही. आणि ह्या गोष्टी आपल्या देशात, आपल्या समाजात जितक्या हलक्याने घेतल्या जातात तितका कदाचित जगात कुठेही घेतले जात नाही. मरण स्वस्थ होत आहे म्हणून एक बाबूराव बागुलांची पूर्वी कथा वाचली असेल तुम्ही, पण ती वेगळ्या अर्थाने आपल्या देशामध्ये सत्य दिसते आपल्याला. पुण्यासारख्या शहरामध्ये हेल्मेट नको म्हणून आंदोलन करणारी सुशिक्षित अशी जनता, काय सांगायचं. येता येताना सुद्धा मी आता पाहत होतो की 100 लोकांच्या मागे 1-2 लोक इथे हेल्मेट चाललंय काय आपलं, म्हणजे कुठल्या नेमकं कुठल्या दिशेने चाललोय आपण आणि कसे वाचवणार असे जीव. म्हणजे आपण आपला प्रवास ठीकठाक होईपर्यंत आपल्या मुक्कामापर्यंत पोहोचू की नाही, असे प्रत्येक प्रवासामध्ये जर तुम्हाला धाकधूक वाटत असेल तर समाजामध्ये काहीतरी फार मोठी गंभीर अशी उणीव आहे. आपल्या सगळ्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये अशा काही गोष्टी राहून गेलेल्या आहेत की ज्याच्यामुळे आपण परिपूर्ण समाज आहे असं म्हणता येत नाही, असं निदान मला वाटतं. वेळ गेलेली नाही आहे. खरं तर भारतासाठी सध्याचा जो काळ आहे तो सुवर्ण संधी आहे. जगभरात सगळ्या विकसित देशांमध्ये जन्मदर घटलेला असताना आपल्याकडे अजूनही आपला समाज जो आहे तो तरुण समाज आहे आणि त्यामुळं करण्यासारखं आपल्या देशामध्ये खूप आहे, खूप मोठं पोटेन्शियल आहे. अशा प्रकारची जगामध्ये एक वेगळ्या प्रकारची लोकशाही आहे जिथे इतक्या विविध प्रकारचे लोक राहतात आणि आनंदाने राहतात. थोडंसं या आनंदामध्ये जर व्यवस्था, अनुशासन जर आलं तर मला असं वाटतं की हा आनंद जो आहे तो शतपटींनी वाढेल. अश्विनीला मी तिच्या स्मृतीला वंदन करतो आणि तिचे काही मी जे फोटो पाहिले त्याच्यावरून असं तिचं म्हणजे मला काही मी सायकोलॉजीचा अभ्यासक नाही आहे, पण अतिशय उत्तम अशी व्हायब्रंट, त्याला म्हणतो उत्साहाचं कारंज वाटावं असं तिचं व्यक्तिमत्व आहे. जीवनाचा आनंद घ्यायला तयार असलेली, कष्ट घ्यायला तयार असलेली, साहस, धाडसी अशा प्रकारची मुलगी तिच्या चेहऱ्यावर मला वाटली. कुठे तिने स्केटिंग करते आहे, प्रकारे काम करू शकतो. आणि म्हणून औचित्य त्याचं हे आहे की धनश्री जी आहे ती बिलकुल याच विचारांशी अलाइंड आहे. ज्या प्रकारची तिची या कार्याला वाहून तिने घेतलेलं आहे ते आश्चर्यजनक आहे. साधारण 20-25 वर्षापूर्वी समाजसेवेमध्ये असणारे लोक हे फार निस्वार्थी असायचे. किंबहुना खिशातला पैसा घालून समाजसेवा करणाऱ्यांची संख्या खूप मोठी होती. मी माझ्या वडिलांचं सांगतोय स्वतःची, की त्यांचं असं ते गावातल्या आमच्या सगळ्या संस्था स्थापन करण्यामध्ये, मग ती गावातली सहकारी सोसायटी असो, गावातलं शाळा असो, गावातलं क्रीडा मंडळ असो, पाणी पुरवठा सहकारी पाणी पुरवठा मंडळ असो, तुम्ही नाव घ्याल त्या संस्थेच्या संस्थापनेमध्ये ते होते. पण त्यांचं असं वैशिष्ट्य होतं की तालुक्याच्या गावी किंवा जिल्ह्याच्या गावी जरी जायचं असेल तर संस्थेचा पैसा घ्यायचा नाही, आपल्या खिशातला. आणि संस्थेचा व्यवहार म्हणजे ज्या दिवशी व्यवहार काही असेल त्या दिवशीचा हिशोब त्या दिवशी चोख करून तो नोंद करून ठेवायचा. तर ती पिढी संपली. तर मला असं वाटतं की त्या या सगळ्या पार्श्वभूमीवर धनश्रीचं जे काम आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे, नोंद घेण्यासारखं आहे. आणि मी स्वतः जरी त्या संस्थेचा संस्थापक असलो, अध्यक्ष असलो, तरी फोडिले भांडारा धन्याचा तर माल, मी फक्त श्रेय घ्यायला आहे, मी तो हमाल बारवाई असंच आहे. मार्गदर्शन करणं हे माझं काम आहे, एक संकल्पना हे माझं काम, देणं हे काम आहे माझं. पण हे जे काम आहे त्याची जी प्रेरणा मला मिळाली त्याच्या पाठीमागचं मुख्य कारण हेच होतं की विदेश सेवेमध्ये असताना 36 वर्षामध्ये मी हाच विचार केला की जनता आणि प्रशासन, जनता आणि विदेश मंत्रालय याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सेतू कसा बांधता येईल आणि जनतेचे प्रश्न, आणि जनता म्हणजे आपलीच जनता नव्हे, ज्या देशात आम्ही राजदूत म्हणून जातो किंवा डिप्लोमॅट म्हणून जातो त्या देशातल्या लोकांचे आपल्या देशाच्या संदर्भात असणारे जे प्रश्न आहेत तेही सोडवणे, तेही आपलंच काम. सेंट पीटर्सबर्ग, पूर्वी लेनिनग्राड म्हणायचे, तिथून मला फोन आला आणि तो एक रशियन स्त्रीचा फोन होता. ती म्हणाली माझा नवरा अमुक अमुक काहीतरी तिने गुरजीत सिंग वगैरे असं काहीतरी नाव सांगितलं आणि तो भारतीय होता आणि इकडे ड्रायव्हर होता तो गाडीचा आणि त्याचा मृत्यू झाला दोन एक दिवसांपूर्वी आणि मला ही माहिती जी आहे त्यांच्या घरी कसं कळवावं याची मला काही कल्पना नाही आहे आणि त्याचे हे डिटेल्स वगैरे आहेत वगैरे. तर मी त्याचे डिटेल्स सगळे घेतले आणि पंजाबमध्ये त्यांनी जो ॲड्रेस दिलेला होता त्या ॲड्रेसवरती कलेक्टरला आणि SPला ती माहिती पाठवली की असा असा हा माणूस अमुक अमुक गावचा आहे, त्याच्या नातेवाईकांना ही माहिती कळवणं गरजेचं आहे आणि तुम्ही ते कळवा. तर त्याप्रमाणे त्यांनी चौकशी केली त्या गावामध्ये आणि त्यांनी हे असं सांगितलं की या नावाची व्यक्ती या गावातनं रशियाला कोणी गेलेली नाही आहे आणि दुसरी अशी आहे की याच नावाची दुसरी व्यक्ती गावामध्ये जिवंत आहे. भारताचं वैशिष्ट्य म्हणजे इथली कुटुंब व्यवस्था असं आपण सगळ्यांना तिथं अभिमानाने जगात सांगतो, पण ज्या वेगाने ती ढासळत चाललेली आहे त्या वेगाने ढासळणाऱ्या गोष्टीची चिंता आजच्या जास्तीत जास्त पैसे पाहिजेत आणि किती पॅकेज आहे याच्याकडे लक्ष देणाऱ्या युवा पिढींकडे पण नाही आहे, त्यांच्या आईवडिलांच्याकडे पण. आणि मग ही मुलं तिथे जातात. फार मोठी इथं आपली सध्याची तरुण पिढी भारतातही मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक प्रश्नांना सामोरं जाते. डिप्रेशन हा शब्द आम्हाला ऐकिवात नव्हता, माझ्या पिढीला ऐकिवात नव्हता. मानसिक स्वास्थ्य बिघडलं असं तरुण मुलां-मुलींमध्ये होणं म्हणजे फारच फारच मी दुर्मिळातली दुर्मिळ गोष्ट असायची. आज भारतामध्येही तरुण पिढीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डिप्रेशन वगैरेच्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. आणि ही मुलं जेव्हा विदेशात जातात, एकतर आपण फार लाडवतो मुलांना, तिथं ती लोनली बऱ्याचदा एकाकीपणा त्यांना करावा लागतो, ती घरापासून दूर झालेली असतात, त्यांना ते सहन होत नाही, अनेकदा ते आत्महत्या करतात, अनेकदा वेगवेगळ्या वाटांना चुकीच्या वाटांवरती जायला लागतात. म्हणजे तिथं एका अर्थाने जे स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्यात एकदा माणूस मोहात अडकला तर कुठल्या दिशेने वाहून जाईल काय सांगता येत नाही. आपल्याला फक्त दिसतात ते सुंदर पिचाई आणि सत्यामध्ये हेच दिसतात.
घरोघरी कुणी ना कुणी परदेशी आहे आणि म्हणूनच परदेशातील भारतीयांसाठी असलेली ही संस्था आपल्याला माहीत करून घ्यायला नक्कीच आवडेल. म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये धनश्री वाघ पाटील हिचा संपर्क नंबर दिलेला आहे. ज्यांना गरज असेल त्यांनी नक्कीच त्याचा फायदा घ्यावा.